यंदाच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीची चांगलीच धूळधाण झाल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेसबद्दल बोलायचं झालं तर काँग्रेसने तब्बल शंभरहून अधिक जागांवर निवडणूक लढली होती. विशेषतः महाविकास आघाडीमध्ये हा आकडा सर्वाधिक होता, पण त्यांना केवळ सोळा जागेवर यश मिळू शकलं. आता या गोष्टी पुन्हा चर्चेत येत आहेत, त्याचं कारण म्हणजे nana patole हेच काँग्रेसच्या पराभवाला कारणीभूत आहेत अशा पद्धतीची चर्चा सुरू आहे आणि काँग्रेसच्या नेत्यांमध्येच आता सुप्त संघर्ष असल्याचं चित्र दिसून येत आहे. vijay wadettiwar यांनी थेट काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांना टार्गेट केल्यामुळे आता काँग्रेसमधला वाद उफाळून आलाय. लोकसभेला हिरो ठरलेले nana patole हे विधानसभेला झिरो ठरलेत का? काँग्रेसचा हा अंतर्गत उफाळलेला वाद नेमकं काय सांगतोय? काँग्रेसला खरंच nana patole नकोसे झालेत का? या सगळ्याच गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. Maharashtra विधानसभेत काँग्रेसचा सुपडा साफ झाल्याचं चित्र स्पष्ट झालं असताना आता प्रदेशाध्यक्ष बदलण्याची जोरदार चर्चा पक्षात सुरू झाली आहे. त्याशिवाय काँग्रेसचे माजी विरोधी पक्षनेते vijay wadettiwar यांनी देखील nana patole यांच्या विरोधात आपलं मत रोखठोक व्यक्त केले. लोकसभा निवडणुकीत ज्यांनी विजयाचं श्रेय घेतलं त्यांच्यावरच यंदाच्या विधानसभा निवडणुकीच्या पराभवाची जबाबदारी येईल असं म्हणत vijay wadettiwar यांनी थेट nana patole यांच्यावर निशाणा साधलाय. त्यामुळे काँग्रेसचा अंतर्गत वाद उफाळून आल्याचं चित्र या माध्यमातून स्पष्ट होते. यापुढे बोलत असताना त्यांनी काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथल्ला हे नागपूरला येणार असल्याचंही सांगितलं. काँग्रेसच्या पराभवाची कारणं, झालेल्या चुका आणि नेतृत्वाविषयी मत जाणून घेण्यासाठी ते येणार असल्याचं आणि चर्चा करणार असल्याचं त्यांनी सांगण्यात आलंय. आता प्रभारी महाराष्ट्रात येणार म्हणजेच महाराष्ट्र काँग्रेसमध्ये उलथापालथ होणार हे मात्र नक्की, कारण महाराष्ट्राच्या इतिहासात आतापर्यंत ज्या घडामोडी काँग्रेसमध्ये घडत आहेत त्या कोणत्याही पक्षात जरी घडल्या आणि प्रभारी यांनी येऊन चर्चा केली, मतं जाणून घेतली आणि त्यानंतर येणारा निर्णय हा संबंधित नेत्याच्या विरोधात गेल्याचं चित्र पाहायला मिळालं. अर्थात यालाही काही अपवाद आहेत, पण सध्या नाना पटोलेंवर काँग्रेसमधीलच असणारी नाराजी ही उघडपणे दिसून येते आणि काँग्रेसचे अनेक नेते असतील, आमदार असतील, यांना nana patole यांचं नेतृत्व मान्य नसल्याचंच दिसून येते. पटोले यांच्या विरोधात सर्व घडामोडी घडत असताना नाना पटोलेंनी स्वतः नुकतंच काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहिले. पटोलेंनी लिहिलेल्या या पत्रात चार वर्षापासून काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी जबाबदारी सांभाळली, त्यामध्ये राज्यातील लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला मोठं यश देखील मिळवून दिलं, पण नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा पराभव झाला, त्यामुळे मला या जबाबदारीतून मुक्त करा अशी मागणी त्यांनी पत्राद्वारे केली आहे. यासोबतच महाराष्ट्र congress कमिटी बरखास्त करून नवीन प्रदेशाध्यक्ष नेमण्याची भूमिकाही त्यांनी पत्रातून मांडली आहे. त्यामुळे आता काँग्रेसच्या या अंतर्गत हालचालीवरती आणि वादावरती शिक्कामोर्तब झाला आहे असंच म्हणावं लागेल.
महाविकास आघाडीमधील जागा वाटपात वाटाघाटी आणि काही महत्त्वाच्या जागा या मित्रपक्षाला सोडण्यात आल्या. यामुळे nana patole यांच्यावर स्वतः राहुल गांधींनी देखील नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर झालेल्या सर्व बैठकांची जबाबदारी ही nana patole प्रदेशाध्यक्ष असताना देखील राहुल गांधींनी स्वतः ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्यावर सोपवली होती. एकंदर या सर्व गोष्टींचा सार लक्षात घेतला तर लोकसभेला काँग्रेससह संपूर्ण महाविकास आघाडीसाठी हिरो ठरलेले nana patole आता विधानसभेला कमी जागा आल्याने काँग्रेसला नकोसे झालेत अशीच परिस्थिती दिसून येते. काँग्रेसची कमान ही nana patole यांच्या हाती आल्यापासूनच महाविकास आघाडीसोबत निवडणूक लढण्याऐवजी एकला चलोरेची भूमिका nana patole घेत असल्याचं वेळोवेळी दिसून आलं होतं. congress एकटं जाणार अशा चर्चा जरी झाल्या असल्या आणि तसं झालं जरी नसलं तरी यामुळे आघाडीत असलेले राष्ट्रवादी आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष नाराज झाले होते. शिवसेनेच्या मुखपत्रातून तर वेळोवेळी नाना पटोलेंच्या भूमिकेवरती अनेक वेळा प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले होते. सामनाच्या अग्रलेखात स्पष्टपणे नमूद करण्यात आलं होतं की nana patole यांनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला नसता तर उद्धव ठाकरेंचं सरकार पडलं नसतं. पण तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसच्या पराभवाला खरंच nana patole जबाबदार आहेत का? तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी टीओडी मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.